आपल्यासाठी दिवाळी हा अतिशय महत्त्वाचा सण आहे. हिंदू धर्मियांमध्ये तर अतिशय महत्त्वाचा सण म्हणजे दिवाळी आहे आणि तो आत्ताच आम्ही साजरा केला. माझी मोठी मुलगी आली होती, जावई होते, साधना या ठिकाणी होती. माझी लहान मुलगी उद्या येणार आहे तिकडची घरी पुण्याला दिवाळी करून. आम्ही सगळे एकत्र ठिकाणी दिवाळी साजरी करू, पण अतिशय साधेपणाने आम्ही ही दिवाळी यावर्षी साजरी केली आहे. कुठेही फार लायटिंग नाही, कुठेही गाजावाजा नाही, कारण आपल्याला कल्पना आहे की यावेळेला आमचा बळीराजा, आमचा अन्नदाता हाही मोठ्या संकटामध्ये आहे. व तेरा चौदा जिल्ह्यांमध्ये खूप अतिवृष्टी झाली, त्यामुळे गावाची गावं पाण्याखाली गेली, जनावरं वाहून गेली, जमिनी खरडून वाहून गेल्या. त्यामुळे खूप मोठी अडचण आमच्या शेतकरी राजा झालेली आहे. सरकारच्या वतीने माननीय देवेंद्र मुख्यमंत्री आहेत, दोन उपमुख्यमंत्री आहेत, आम्ही सर्वांनी भरीव पॅकेज, मोठं पॅकेज त्यांना दिलेलं आहे, मोठी मदत त्यांना केलेली आहे. तरी माझी सगळ्यांना विनंती आहे की आपलीसुद्धा जबाबदारी आहे. हा आमचा बळीराजा, हा शेतकरी राजा खूप अडचणीमध्ये आहे, पण आपापल्या परीने जे काय होईल ते सगळ्यांनी आपण मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये त्याला मदत केली पाहिजे. आजच्या दिवाळीला खरं म्हणजे आनंदही आहे आणि थोडी काळजीसुद्धा आहे शेतकऱ्यांविषयीची, कारण अतिवृष्टी जेवढी झाली, पाऊसच इतका झाला की शंभर वर्षात झाला नसेल असा पाऊस यावेळेला झाला. त्यामुळे खरंच आमचा शेतकरी राजा खूप अडचणीत आहे.
नातू सुद्धा नातू सुद्धा आपल्यासोबत या ठिकाणी आनंद घेताना बघायला मिळालेले. नातवांसोबत द्यायला वेळ मिळतो तुम्हाला द्यायला?
वेळ तर मिळत नाही. मी आता धावत पळत आलो, आता ते मग शेवटी वाट बघत होते घरी, सोबत आम्ही पूजा या ठिकाणी केली. उद्या सगळे आठ वाजता ते झोपले असेल तेव्हा मी पुन्हा निघून जाईल, रात्रीच घरी येईल. कामाचा व्यापही मोठा आहे, समोर निवडणुकासुद्धा आहेत आणि असंही बाराही महिने खूप व्यस्तता आमची या ठिकाणी असते. पण अशा क्षणी सणवाराला दसरा असेल, दिवाळी असेल, गणपती असेल, नवरात्र असेल, अशा वेळेला आम्ही एकत्रित होत असतो.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.